सर्वांना नमस्कार. तुम्हाला आज मी एक भयानक गोष्ट सांगणार आहोत. माझी बायको आणि मी एकदा म्हशीच्या बाजारामध्ये गेलो होतो. त्यावेळेस आम्ही थोडक्यात वाचलो, नाहीतर आमचा भयानक आत्मघात झाला असता. थोडक्यात वाचलो म्हणून आज आम्ही तुमच्यासमोर आहोत. तर चला बघूया सविस्तर काय घडले होते ते. चॅनलला जर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. तर अशाच एका वेळी आम्ही, माझी बायको आणि मी एका बाजारात गेलो होतो आणि आम्हाला कुतूहल वाटलं. खूप म्हशी होत्या त्या ठिकाणी, अनेक काळ्या काळ्या रंगाच्या खूप म्हशी होत्या. त्या बघून वाटलं आम्हाला, चला बाजारात जाऊन त्या म्हशींचं वेगवेगळे प्रकार आहेत ते पाहूयात. म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी अनेक प्रकारचे लोक आले होते बाजार असल्यामुळं. आणि त्या म्हशीच्यामध्ये एक अशी एक म्हैस होती भयानक डेंजर, तिचे शिंग वरती आलेले आणि रागीट स्वभावाची ती म्हैस आमच्याकडे धावत आली होती. आम्ही खूप घाबरलो, बिथरलो, आम्हाला काहीच कळेना नक्की काय चाललं आहे. म्हशीने आमच्याकडे जशी धाव घेतली तशी माझी बायको डेंजर वरडली. तिच्या वरडण्यामुळं मी पण खूप घाबरलो. मलाही काय सुचत नव्हतं. आमचे चेहरे विद्रूप झाले होते, खूप घाबरलेले होते आणि आमच्या अंगातून खूप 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 घाम येत होता घाबरल्यामुळं. आणि अशा डेंजर म्हशी बघून खूपच भयानक भीती वाटली आम्हाला. आम्हाला असं वाटलं काय आम्हाला यमलोकात पाठवते काय, अशीच आमची गत झाली होती. आणि ही सगळा वृत्तांत तुम्हाला मी जे सांगत आहे, कारण आम्ही घाबरलेल्या अवस्थेत असल्यामुळं आणि तो व्हिडिओ आम्ही काही काढू शकलो नाही. सॉरी बरं का, तुम्हाला आम्ही तो व्हिडिओ सांगू शकत नाही, कारण व्हिडिओ काढताना तिथं कोण नव्हतं, कारण आम्ही पुढं आणि आमच्या मागं ती रागीट म्हैस आमच्या मागं होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला सर्वांना बाय बाय, काळजी घ्या.